चला, सर्वांना गुड आफ्टरनून. आपले सर्वांचे OOAcademy Pune येथे सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत, कालच नोटिफिकेशन आल्याप्रमाणे ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले आहेत कॉमन एंट्रन्स टेस्टसाठी, यामध्ये कोणते एक्झाम आहे? TRTI, बार्टीचे आहे, महाज्योती आहे आणि सारथी. या योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांच्या परीक्षा आयोजित करण्यात आलेल्या आहेत. तारखा जाहीर झालेल्या आहेत, त्या संदर्भात आपण माहिती पाहणार आहोत. ठीक आहे, पाहूया. TRTI ही संस्था कोणत्या विद्यार्थ्यासाठी आहे? जे विद्यार्थी ST, schedule tribe या कास्टमध्ये येतात त्यांच्यासाठी TRTI या संस्थेच्या माध्यमातून स्कॉलरशिपचा लाभ मिळवता येणार आहे. तर बार्टीमध्ये SC मधील विद्यार्थी, शेड्यूल कास्ट मधील विद्यार्थ्यांचा समावेश असणार आहे. तर महाज्योतीमध्ये OBC, SBC, VJ, NT, NTC, NTD या प्रवर्गाचा समावेश असणार आहे. महाज्योती या संस्थेअंतर्गत जे विद्यार्थी परीक्षेमध्ये क्वालिफाय होणार आहेत त्यांना 72,000 ते 1,22,000 पर्यंत स्कॉलरशिपचा फायदा मिळणार आहे. तर सारथी ही कोणत्या विद्यार्थ्यासाठी आहे? ओपन आणि EWS या कास्टमधील विद्यार्थी सारथी या योजनेअंतर्गत फॉर्म भरलेले आहेत. तर या योजनेचे एक्झाम होणार आहे, CET common entrance test होणार आहे. याच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत, पाहूया आपण कधी एक्झाम होणार आहे. तर नोटिफिकेशन आल्याप्रमाणे 30 जुलैला पहिला पेपर असणार आहे, नंतर 31 जुलै आणि 1 ऑगस्ट या 3 दिवशी CET common entrance test परीक्षेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर नोटिफिकेशन मध्ये दिल्याप्रमाणे या परीक्षेचं हॉल तिकीट, ॲडमिट कार्ड आपल्याला मेल ID वरती आपला उपलब्ध होणार आहे 7 दिवसापूर्वी. ठीक आहे, सर्वांना परीक्षेसाठी all the best. Thank you.